नमस्कार मंडळी, स्वागत आहे Mahsul Mantra या आपल्या महत्त्वपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय बघणार आहोत, जो की आपला आधार क्रमांक आपल्या बँक खात्याशी लिंक आहे का, हे आपण आता घर बसल्या ऑनलाईन कसं तपासू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण वळूयात आपल्या विषयाकडे. आपला विषय होता की आपला आधार नंबर आपल्या बँक खात्याशी कसं लिंक आहे, लिंक आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊ की आपलं आधार कार्ड नंबर आपल्या बँक खात्याशी लिंक असणं का गरजेचं आहे. तर सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी जसे की pm किसान योजना, एल पी जी सबसिडी, शिष्यवृत्ती, पेन्शन, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना किंवा सोयाबीन अनुदान, हे सगळे शासनाचे जे बी काही योजना आहेत यासारख्या योजनेतून पैसे शासन थेट आपल्या खात्यात नाही तर आपल्या आधारवर पाठवत आहे. त्यामुळे आपल्याला आपले अकाउंट नंबर आपल्या आधार कार्डशी लिंक असणे खूपच गरजेचे आहे. सर्वप्रथम आपण जाऊयात गुगलवरती. गुगलवरती गेल्यानंतर आपण इथे टाईप करूयात माय आधार, माय आधार लॉग इन. इथे टाईप केल्यानंतर बघा माय आधार लॉग इन इथं वरी दिसत आहे, आपण त्याला क्लिक करून घेऊयात. त्यानंतर आधारचं असं एक होम पेज आपल्या डोळ्यासमोर दिसेल. इथं आपण काय करायचं आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक करून इंटर आधार नंबर, ज्यांचा आधार लिंक आहे का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला त्यांचं आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी सुद्धा इथं टाकून घ्यायचं आहे. आपण ओ टी पी टाकून घेतलेला आहे. आता बघा इथं लॉग इन केलेलं आहे. आपण लॉग इन केल्यानंतर आपण असं त्यांच्या युजर प्रोफाईलमध्ये जाऊयात. इथं बघा पाहू शकता आपल्याला Aadhaar update, Aadhaar download, Aadhaar P V C card, document update, bank seeding status. तर आपल्याला बँक सीडिंग स्टेटस इथं आपल्याला चेक करायचं आहे की त्यांचा आधार कार्ड नंबर त्यांच्या बँकेशी लिंक आहे का. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा काय दिसतंय, हे बघा, इथं दिसतंय, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done." म्हणजे आपला आधार कार्ड नंबर आपल्या बँकेशी लिंक आहे आणि तो कुण्या बँकेशी लिंक आहे हे देखील आपल्याला इथं समजू शकतं, स्टेट बँक ऑफ इंडिया. फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे की आपला आधार नंबर आपला कुण्या बँकेशी लिंक आहे हे जाणून घ्यायचं आहे. कारण बरेचसे लोक असे असतात की त्यांना हे माहीतच नसते की त्यांचं आधार नंबर कुण्या बँकेशी लिंक आहे. काही लोक काय करतात की त्यांचं अकाउंट नंबर देतात एका ठिकाणचा, जसं सोयाबीन अनुदान भेटण्यासाठी म्हणा, pm किसान भेटण्यासाठी म्हणा किंवा पीक विमा भेटण्यासाठी म्हणा, अकाउंट नंबर देतात एस बी आयचा, चकरा मारतात एस बी आय बँकेमध्ये आणि पैसे येऊन पडलेले असतात पोस्ट ऑफिसच्या बँकेमध्ये. ते त्यांना माहीतच नसते की आपलं पोस्ट ऑफिसमध्ये पण एक खातं आहे काढलेलं, कारण त्यांचं जे आधार नंबर आहे ते पोस्ट ऑफिस सोबत लिंक केलेलं असते आणि डीबीटी सिस्टममध्ये तुमच्या आधारवर पैसे असतात, पैसे येतात ना की तुमच्या बँक अकाउंटवर पैसे येतात. त्यामुळं तुम्ही इथं येऊन प्रत्येकानं चेक करणं गरजेचं आहे की आपल्या आधार कार्डवर आपले कोणते बँक अकाउंट लिंक आहे. पण हे पाहण्याआधी तुम्हाला हे माहीत पाहिजे की तुमच्या आधार कार्ड सोबत तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं खूपच गरजेचं आहे. कारण तुमच्या आधार कार्ड सोबत जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही हे माय आधार ऑनलाईनमध्ये तुम्ही लॉग इन करूच शकत नाही. कारण यामध्ये लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येणं खूपच गरजेचं आहे. तर त्यासाठी पहिलं सर्वात पहिलं तुम्ही तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक करण्यासाठी तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन तुम्ही सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. त्यानंतर ही दुसरी स्टेज आहे, तुमच्या आधार नंबरशी कोणचं अकाउंट लिंक आहे, कोण्या बँकेचं अकाउंट लिंक आहे आणि तुमचं बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह आहे का इनऍक्टिव्ह आहे हे पाहणं गरजेचं आहे तुम्हाला. जर तुमच्या बँक सीडिंग स्टेटस जर इनऍक्टिव्ह दिसत असेल तर तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेमध्ये जाऊन तिथं तुम्हाला तुमच्या अकाउंटला आधार मॅपिंग करणं गरजेचं आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊयात बँकेत जाऊन आधार बँक खात्याशी लिंक करण्याची प्रक्रिया काय असते. सर्वप्रथम आवश्यक कागदपत्रे घ्या. तुमचा आधार कार्ड मूळ प्रत व झेरॉक्स, बँक पासबुक किंवा खात्याचा तपशील, तुमचा फोटो I D. आधारच पुरेसा असतो, पण काही बँका अजून एक ओळखपत्र मागू शकतात. बँकेच्या शाखेत भेट द्या. तुमच्या बँकेच्या जवळच्या शाखेत जा. आधार लिंकिंग फॉर्म मागा. काही बँका त्यासाठी वेगळा फॉर्म देतात, ते फॉर्म भरा. फॉर्ममध्ये तुमचे नाव, खाते क्रमांक, आधार क्रमांक आणि इतर आवश्यक माहिती भरा. सही करा.
आवश्यक कागदपत्राची झेरॉक्स जमा करा. आधार कार्डची झेरॉक्स फॉर्मसोबत जमा करा. काही बँका मूळ आधार कार्ड देखील तपासतात. फॉर्म सबमिट करा. सर्व दस्तावेज आणि फॉर्म बँकेच्या संबंधित कर्मचाऱ्याला द्या. ते तुम्हाला एक रिसिप्ट किंवा एक्नॉलेजमेंट देऊ शकतात. लिंकिंग प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट पहा. ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी दोन ते पाच कार्यदिवस लागू शकतात. लिंकिंग झाल्यावर एस एम एस किंवा मेलद्वारे सूचना येऊ शकते. जर तुमचा मोबाईल नंबर बँकेशी पण लिंक असेल तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे सूचना येऊ शकते. तर त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर सुद्धा तुमच्या बँकेसोबत लिंक असणं तितकंच गरजेचं आहे. चला तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सहज घरी बसल्या ऑनलाईनच तपासू शकता की तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे की नाही. जर लिंक नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन लिंक करून घ्या, अन्यथा सरकारी लाभ मिळणार नाही. श्रावणबाळ योजना असो किंवा संजय गांधी निराधार योजना असो किंवा सोयाबीन अनुदान असो किंवा pm किसान असो किंवा पीक विमा असो किंवा एल पी जी सबसिडी असो किंवा मनरेगाचे पैसे असो, हे जे बी काही पैसे शासन तुम्हाला देईल ते फक्त आणि फक्त तुमचं आधार कार्ड आपल्या बँकेशी लिंक झाल्यानंतरच तुम्हाला पैसे मिळतील. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयोगी माहिती घेऊन. धन्यवाद.